नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व पुढचे सात जन्म हाच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेला वटसावित्री उपवास करतात. वटपौर्णिमेला हा उपवास ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला केला जातो. दोन हजार चोवीसमधील वटपौर्णिमा ही शुक्रवारी एकवीस जून रोजी आहे. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाचे पूजन करून वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या मारल्या जातात. वटपौर्णिमेचा हा उपवास आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे व आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे यासाठी वटसावित्री उपवास हा प्रत्येक विवाहित स्त्री करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री उपवास कसा करावा, पूजेसाठी कोणते साहित्य लागते याची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी सारिका, Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शुक्रवारी एकवीस जूनला पौर्णिमा आहे. पौर्णिमेचा कालावधी हा शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी संपणार आहे. वटपूजनाचा शुभ मुहूर्त हा शुक्रवारी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होईल. तो सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर दुसरा शुभ मुहूर्त हा बारा वाजून तीस मिनिटांपासून ते दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ कालावधीमध्ये सुवासिनी स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा आटपून घ्यायची आहे. वटसावित्री व्रताचा संकल्प करायचा आहे. हा वटसावित्री उपवास काही जण निर्जल उपवास करतात, काही जण फळे खाऊन हा वटसावित्री उपवास करतात, तर काही ठिकाणी हा उपवास दिवसभर केला जातो, तर काही ठिकाणी वडाची पूजा करेपर्यंतच हा उपवास केला जातो. वडाची पूजा करून आल्यानंतर हा उपवास सोडला जातो. प्रत्येक गावाप्रमाणे वटसावित्री उपवासाची पद्धत वेगवेगळी आहे. आपल्याकडे कशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच आपण हा उपवास करायचा आहे. सुवासिनी स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करण्यास जाताना हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाच्या साड्या नेसाव्यात. या साड्या सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. तसे तर सगळेच कलर शुभ आहेत, तुम्ही कोणत्याही कलर साडी नेसू शकता. फक्त या दिवशी पांढरा आणि काळ्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू नका. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्याचे सर्व अलंकार घालायचे आहेत. यानंतर तुम्ही पूजेचे ताट तयार करायचे आहे. यामध्ये तुम्ही पाण्याचा तांब्या, पंचामृत, विड्याची पाने, कापसाचे वस्त्र, साखर, थोडेसे तांदूळ, अगरबत्ती, पांढऱ्या धाग्याचे रीळ, आरतीचे ताट, कापूर, खारी, खोबरे, हळकुंड, बदाम, सुपारी हे प्रत्येकी एक घ्यायचे आहे. हळद कुंकू, तसेच त्याबरोबर आपण सुवासिनी स्त्रियांना ओटी घालण्यासाठी आंबे, गहू व ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तर वडाच्या झाडासाठी देखील एक नारळ पीस व गहू या पद्धतीने आपण घ्यायचं आहे. पूजनासाठी गेल्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाजवळ गणपतीचे पूजन करणार असाल तर गणपती पूजनासाठी एक सुपारी व नैवेद्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी व गूळ घ्यायचा आहे. काळे मणी पांढऱ्या धाग्यामध्ये ओवून ती लड सुवासिनी स्त्रियांच्या मंगळसूत्राला बांधली जाते. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्ही तेही पूजनासाठी जाताना घेऊ शकता.
तुम्ही घरी पूजा करणार असाल किंवा वडाच्या पूजनासाठी बाहेर जाणार असाल तरी देखील हे सर्व साहित्य घ्यावे. वडाच्या झाडाची पूजा का करावी तर एक पौराणिक कथेनुसार सावित्रीने आपल्या मृत पतीला जीवदान मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले. ज्या झाडाखाली सावित्रीच्या पतीला जीवदान मिळाले ते झाड वडाचे होते. सावित्रीने त्या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली व आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली. वडाचे झाड हे दीर्घ आयुष्य असते. त्या झाडाप्रमाणे आपल्या पतीलाही दीर्घ आयुष्य मिळावे हा त्यामागचा उद्देश आहे. पूजेची सुरुवात करताना प्रथम वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण जी सुपारी आणली आहे त्याची गणपती म्हणून पूजा करायची आहे. गणपतीला फूल, अष्टगंध, अक्षदा व्हायचे आहेत. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर विड्याचे पान घेऊन त्यावर खारी, खोबरे, सुपारी, बदाम हळकून ठेवावे. फुले व्हावीत, हळद कुंकू, अक्षदा व्हाव्यात. तसेच वडाच्या झाडाची ओटी भरावी. एक नारळ, ब्लाऊज पीस, गहू, आंबा हे वडाच्या झाडाजवळ आपण जिथे पूजा केली आहे तिथे ठेवून द्यावे. हळद कुंकू व्हावे. पंचामृत व गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. पांढऱ्या धाग्याची रीळ घेऊन तो वडाला गुंडाळावा व आपण ही सात फेऱ्या माराव्यात. तेथे असणाऱ्या दोन, पाच, सात सुवासिनींची आपण ब्लाऊज पीस, गहू व आंब्याने ओटी भरावी. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे झाड हे त्रयमूर्तीचे प्रतीक मानले जाते. सालामध्ये विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून अक्षयवट वृक्ष असेही म्हणतात. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त दिवस जगते. वडाच्या झाडाचे जसे धार्मिक महत्त्व आहे तसे वैज्ञानिक महत्त्वही आहे. वडाच्या झाडामुळे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन वातावरणात सोडले जाते. वड हे आपले राष्ट्रीय वृक्ष आहे. त्याची जोपासना व संगोपन करणे ही काळाची गरज आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.